आज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा वजन काट्यावरती उभी राहिले आणि वजन बघून चक्क मला एवढं आश्चर्य वाटलं. म्हणजे गेले महिनाभर मी अजिबात डाएट फॉलो नाही केलं, काहीच नाही, तरीही माझं वजन कमीच होतं. पंच्याऐंशी किलोवरून कुठेतरी हा आकडा बघताना माझ्या मनाला लई समाधान वाटत होतं. त्यानंतर आज गुरुवार होता म्हणून मस्त अशी पूजा मांडून घेतली. आज सगळ्या देवांना मस्त आंघोळ घातली होती. घरातल्या देवांची पूजा करण्याआधी मी पहिल्यांदा उंबऱ्याची पूजा करून घेते. उंबऱ्याजवळ दिवाबत्ती करते, त्यानंतर अगरबत्ती दाखवून उंबऱ्याची पूजा करते आणि मग घरातल्या देवांची पूजा करते. त्यामुळे मलाही प्रसन्न वाटतं आणि घरही प्रसन्न होतं. संध्याकाळी भाजी आणायला बाहेर जायचं होतं, म्हटलं थोडंसं तयार होऊन जाऊया जेणेकरून आपल्याला छान वाटेल, म्हणून हा असा छान ड्रेस घातला. म्हणजे मी सकाळपासूनच ह्या ड्रेसवरती होते, पण तरीसुद्धा खूप दिवसानंतर हा ड्रेस घातल्यामुळं आणि तो आपल्याला व्यवस्थित बसतो यासाठी खूप आनंद होत होता. त्यानंतर बघा संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि दरवाजामध्ये मी सं सकाळी आणि संध्याकाळी थोडा वेळ दिवाबत्ती करते, त्यामुळे संध्याकाळीही दरवाजामध्ये दिवा लावला, देवाला नमस्कार केला, परत घराला नमस्कार केला आणि मी निघाले.